आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी आदरणीय ची दिव्यांश अजयजी पुनसे यांच्या जन्मदिनानिमित्त पुनसे परिवार यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या एकशे साठ बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल पुनसे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय दिव्यांश अजय पुनसे यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. आदरणीय दिव्यांश दादा या ठिकाणी आलेला आहे. पुनसे सर दरवर्षी, मागच्या वर्षीसुद्धा सरांनी दिव्यांशचा जन्मदिवस याच निवारा केंद्रावर साजरा केला होता. यावर्षीसुद्धा दिव्यांशचा जन्मदिवस या निराधार बेघर बांधवांना भोजन सेवा देऊन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. अतिरिक्त खर्च न करता, कोणत्याही हॉटेलमध्ये भोजन जेवायला न जाता किंवा कोणतीही पार्टी न करता या ठिकाणी तो पैसा वाचवून या ठिकाणी निराधार असलेल्या, निराश्रित असलेल्या बेघर गरजूंना, खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आदरणीय अजयजी पुनसे सर आमचे मित्र आणि दरवर्षी मार्गदर्शकसुद्धा आहेत. दरवर्षी सर या निवारा केंद्राला भेट देतात या निमित्ताने आणि मुलांचा जन्मदिवससुद्धा या ठिकाणी निराधारांना भोजन सेवा देऊन या ठिकाणी साजरा व्हावा यासाठी मागच्या वर्षीसुद्धा दिव्यांचा जन्मदिवस याच निवारा केंद्रावर साजरा केला, यावर्षीसुद्धा साजरा केला. त्याबद्दल आदरणीय अजयजी पुनसे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आणि अजयजी पुनसे सर व संपूर्ण पुनसे परिवार दिव्यांश दादाला जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीयची दिव्यांश दादा याचा जन्मदिवस आहे आणि या दिव्यांच्या दिव्यांश दादाच्या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल दिव्यांश दादांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि पुनसे परिवार संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलेला आहे. या निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल पुनसे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.